नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आई कुठे काय करते ही टी व्हीवरील गाजलेली मालिका. या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. मालिकेत अरुंधतीची भूमिका साकारून अभिनेत्री मधुराणी प्रभुलकरने ही प्रसिद्धी मिळवली. या मालिकेमुळेच मधुराणी प्रेक्षकांच्या घरात आणि मनात पोहोचली. मधुराणीचा चाहता वर्ग मोठा असून ती सोशल मीडियावरून चाहत्यांना अपडेट्स देत असते. आता मधुराणीने नवी कोरी गाडी खरेदी केली आहे. मधुराणीने ह्युंडाई कंपनीची क्रेटा गाडी खरेदी केली आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत मधुराणीने याबाबत चाहत्यांना सांगितलं. व्हिडिओतून अभिनेत्रीने नव्या गाडीची झलकही दाखवली आहे. आनंद म्हणजे नवीन कार, असं तिने पोस्टमध्ये म्हटलं आहे. मधुराणीच्या व्हिडिओवर कमेंट करत चाहत्यांनी तिचं अभिनंदन केलं आहे. मधुराणीने खरेदी केलेल्या या कारची किंमत सतरा ते वीस लाख रुपयांच्या घरात आहे. आई कुठे काय करते मालिकेमुळे घराघरात पोहोचलेली मधुराणी टेलिव्हिजनचा लोकप्रिय चेहरा आहे. काही नाटक आणि सिनेमांमध्येही ती झळकली आहे. एक अभिनेत्री असण्यासोबतच मधुराणी एक उत्तम लेखिकाही आहे.